माझे नाव राजूताई भीमराव कोळी. मी माळव्याचा व्यवसाय करत आहे शिवाजी मंडईला.
सांगली.
सांगली. माझा व्हिडिओ पहा.
आणि अजून एक माझा व्हिडिओ येणार आहे.
अजून एक किंवा दोन व्हिडिओ येणार आहेत. बरेच दर्जेदार किंवा चांगल्या वस्तू मी विकत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
हां, कोळी काकू, ते माळवं येते त्या कोळी काकू बोलताय तुम्ही?
माळवं विकणाऱ्या कोळी काकूंना आपण प्रँक कॉल केला आहे, त्याची मजा पहा.
बाबा, आम्ही तुमच्याकडं ना भाजी घेतली होती हरभऱ्याची. त्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये लय किडं सापडले हरभऱ्याची. सगळी किड्याची भाजी दिसायला लागली आम्हाला हरभऱ्यामध्ये. किडं, आळ्या होत्या. आमचे पैसे परत पाहिजे आता आम्हाला, लक्षात ठेवा. तुमच्याकडे किलोभर घेतलेले आम्ही त्या दिवशी. आता आबाळा दिवस सांगणार तुम्ही काय कारण आम्हाला तसं बघा. 200 रुपये द्या आमचं आमचं परत. कधी येणार सांगलीला? आम्ही नसल्यावर कशाला, आम्ही असल्यावर यायचं ना तुम्ही. नाही नाही, नसल्यावर बघून या. आणि कोणा शेतातले हरभरा तोडायला गेलता तुम्ही? अहो, त्या हरभऱ्यात एवढं तोडल्या, त्याला हरभऱ्यात घाटच लागण झाल्या. तुम्ही कसली भाजी तोडताय? विकण्यासाठी हरभरा उपटून आणताय होय सगळा? बरं, ते तो मालक आलता, ते मालक माझा मित्रच आहे. तो कावालता बघा मालक मला. कुठली कुठली बाई आली ती म्हटलं कासोटा घालून आणि सगळं हरभऱ्याची भाजी म्हणून सगळं हरभरं उपडून घेऊन गेल्या. घाटच लागण झाल्या म्हणलेल्या हरभऱ्याला काय.
मला उलट त्यांनी पगार दिला पाहिजे. त्यांचा नंबर दे, मी पगार घेणार आहे. पगारानं बायका भाजी तोडत्यात. मी फुकट शंभू बाबूराव भाजी तोडल्या त्यांची, मी पगार मागणार आहे.
अहो, तुम्ही त्याचे हरभरा उपडायचा काढला आणि त्याचा पगार घेता होय हरभरा उपडायचा लोकांचा?
मग पगारानं बा चालू आहे.
लोणीचं काय मॅटर आहे? तुम्ही लोणी पण विकताय ना?
काय वाटतं ती माती असते ना शेतातली, माती सुद्धा विकते.
माती पण विकताय? ते गटरीकडे जे आळवाची पानं आहे ते बी विकताय काय?
सगळं.
अहो, ते लोण्याचं काय भानगड आहे त्यात? लोणी तुम्ही घातला, त्या सगळा रवाज निघाला लागला. काय भेसळ भेळ मिसळ करताय काय?
आम्ही राहू रवा आणि मैदा जरा मिसळतच असते, कारण त्यातच फायदा आहे आमचा.
फायदा पैसा होय.
होय.
बरं, म्हणजे ते दुधात नाही पाणी गाणं तर तुमच्या लोण्यात आहे रवा असं गाणं करायचं होय?
हा.
बरं बरं. तुम्ही
दुधात पाणी, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही.
डिग्री लावाय ना.
ती नार मी गवळ्या करते नार हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही.
दुधाला डिग्री लावत नाही तुमच्या दुधाला तुमच्या.
40 पैशाला पावशेर हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही.
40 पैशाला पावशेर दुधाला डिग्री लावाय ना.
होय होय.
मग
गवळणे जाय आम्ही पंढरीला जाताना मला मला गवळ नाही होई.
गवळ नाही की, पण दुधाला काय लावायचं मग शेवटी ठरलं की नाही काय लावायचं?
40 पैशाला पावशेर हाय, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही. गवळ्या घरची नार मी हाय.
तुम्ही गवळ्याच आहे का कोळ्याच आहे? मासं पकडताय का दूध काढताय? काय नक्की काय कळणार की.
काय?
तुम्ही कोळ्याचा का गवळ्याचा? तुमचं आडनाव कोळे आणि तुम्ही गवळ्या घरची कसं काय आला?
अहो, गवळी धंदा करणार म्हणल्यावर त्याच्यात गवळीच आला आपण.
असं आहे होय. मग तू दुधाचा धंदा केला म्हणून तुम्ही गवळी झाला लगेच होय?
होय होय.
चालतंय. म्हशी धार कुठून देत्या माहिती आहे का?
आम्ही रेड्याची सुद्धा धार काढू शकतोय.
रेड्याची धार करताय तुम्ही, आयला तुमच्या डेंजर आहे मग.
आमच्याकडं कुठला पदार्थ नाही आहे असं नाही, कुठलाही प्रत्येक पदार्थ आहे आणि कुठल्या कुठल्याची तक्रार आहे ती जरूर कळवणे.
बरं, तुमच्याकडे काय गांजा पण आहे का मग? सगळा पदार्थ आहे म्हटल्यावर.
गांजा, बिडी, काडी, तुम्हाला सांगतो हे चिलीम.
चिलीम?
काय असं ते आमच्यात. हो, गांजावाला चिलीम नको का?
होय, नुसतं गांजा घेऊन काय करणार, नाकानं फुकणार होय. बरोबर आहे की.
हा, मग ते चिलीम आहे का आमच्या, चिलीम आहे आमच्याकडं.
चिलीम पण आहे होय?
हो.
मग ते चालते चालते. फक्त चांगलं हे करा जरा, व्यवसाय चांगला करा.
हम्म.
लोकांचं नुकसान करू नका काय तुम्ही.
लोकांचं नुकसान जर होत असेल तर ह्यो धंदा माझा चाललाच नसता हो.
लोक अडाणी दोष, तुम्ही त्यांना बरोबर घोडा लावून येत आहे.
एवढे एवढं 3 वर्षाचं मूल सुद्धा अडाणी राहिलेलं नाही सध्या हा या कालात.
होय.
त्या कालावधीत एवढं एवढं बाळ सुद्धा अडाणी राहिलेलं नाही.
बरं.
हुशार झालेले सगळे.
चालते चालते, आम्ही तुमच्याकडे बाजार घ्यायला नंतर येतो बघा हां.
चालतंय की.
फक्त पैसे तेवढे 200 रुपये पहिलाच किडं घावलं त्याचं पैसे परत ठेवा आमचं.
किती आहेत ते मोजून जमा करून बरणीमध्ये बघाला.
किडं किडं मोजून होय, किडं फ्राय करून तुम्हाला देऊ का खायला?
आणि बरणीमध्ये घाला. त्यावर आपण वर्णन काय ते ठरवू.
वर्णन बरं ठीक आहे, आल्यावर तुम्हाला भेटतो सांगलीत मी. हां.
हा हा, चालेल.
हां, चालते चालतं, ठीक आहे.